नमस्कार, मी इंदुमती जोंधळे. या पुस्तकाच्या दुकानामध्ये डॉक्टर हनुमंत भवारी आणि मयुरी यांच्या या आवडत्या पुस्तकाच्या दुकानामध्ये आम्ही आलेलो आहोत. बऱ्याच दिवसापासून हे पुस्तक शॉप बघायचं होतं. विविध प्रकारची लहान वयाच्या मुलांपासून ते मोठ्यापर्यंतची ही सगळे पुस्तकं पाहून खूप मोठा खजिना सापडल्यासारखा, लहान मुलांना जसा आनंद होतो काही खेळणी पाहिल्यावर, तशी ही सगळी पुस्तकं पाहिल्यानंतर खूप आनंद झाला. आज आपण सगळीकडं आरडाओरड चालली आहे पुस्तकं, किंवा मोठे मोठे लोक म्हणतात की लोक पुस्तकं वाचत नाहीत, पुस्तकं वाचत नाहीत. प्रकाशकही म्हणत असतात की पुस्तकं खपली जात नाही आहेत, पण आवृत्त्या मात्र निघतात.
हो, हो.
हे कसं होतं? तर या पुस्तकाच्या दुकानातून त्यांचा अनुभव असा आहे की पुस्तकं लोक वाचायला नेतात आणि ते दोघंही पती पत्नी वेगवेगळे उपक्रम घेतात, त्याचा फॉलोअप घेतात, मुलांना या ठिकाणी एकत्र बसवतात, पालकांना बसवतात, डॉक्टर्स लोक येतात आणि पुस्तकावर ते चर्चा करतात. ही फार मोठी म्हणजे जमेची बाजू आहे. आजच्या ह्या धावपळीच्या या इंटरनेटच्या युगामध्ये हातात पुस्तक घेऊन वाचणं ही फार आनंदाची गोष्ट आहे आणि मुलांना ती आवड आईवडिलांनी आणि शिक्षकांनी लावली पाहिजे, म्हणजे मुलं आपोआप ती वाचायला लागतात. आणि हे काम तुम्ही दोघंजणं अगदी मन लावून व्यवस्थित करत आहात, याचा खूप आनंद आहे यासाठी. आणि तुमचा येत्या 11 किती 22 मार्चला तुमचा याचा वर्धापन दिन आहे पुस्तक मैत्री या शॉपचा, त्यासाठी तुम्हा दोघांनाही खूप खूप शुभेच्छा.
22 मार्च. वर्धापन.
तुमची भरभराट हो, छान पुस्तकं सगळ्यांना वाचायला मिळत, एवढ्या शुभेच्छा देते आणि तेच थांबते.
Thank you.
धन्यवाद.